नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की कमळीने फ्रेशर पार्टीमध्ये ज्या कॉम्पिटिशन झालेल्या होत्या दोन, एक डान्स आणि त्याबरोबर दुसरी स्पीचची, तर त्या दोन्ही पण कॉम्पिटिशनमध्ये तिने पार्टिसिपेट केलं होतं आणि अनिकाने एवढ्या कुरघोडी करूनसुद्धा तिने इथे ती व्यवस्थित ती कॉम्पिटिशन पार पाडलेली होती आणि तिने ती कॉम्पिटिशन जिंकलेलीसुद्धा होती आणि त्यामुळेच तिला ट्रॉफीसुद्धा मिळाली होती. तिचं सगळ्यांनी भरभरून कौतुक केलं होतं. अन्नपूर्णाच्या हातून तिला ट्रॉफी मिळाल्यामुळे ती खूप जास्त आनंदात होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ऋषी सरांनी तिला मदत केलेली असल्यामुळे ती अजूनच हॅपीसुद्धा होती. ह्या सगळ्या गोष्टी आपण कालच्या भागामध्ये पाहिल्यात. आता आज आपल्याला पाहायचं आहे की कशा पद्धतीने इथे अनिका खूपच मोठ्या संकटात आलेली असते, तिला कमळीने वाचवलेलं असतं. त्यासोबतच त्या सगळ्या गोष्टींचे उपकार न ठेवता इथे तिने पुन्हा आणखी कमळीला त्रास देण्याचं कामच केलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. तर आता इथे ही कॉम्पिटिशन झाल्याच्यानंतर kamali आणि निंगी त्यांच्या हॉस्टेलवरती निघालेल्या असतात. जेव्हाच त्या दोघी हॉस्टेलवर जातात आणि रस्त्यातच त्यांना ऋषी भेटत असतो. ऋषी त्यांचं भरभरून कौतुक करत असतो. तो म्हणत असतो, आज खरंच kamali तू खूप छान दोन्ही स्पर्धा खूप छान पार पाडल्यास आणि खरंच तू जे स्पीच दिलंस त्यामध्ये सुद्धा खूपच भारी वाटलं, असंच इथे ती म्हणते. तेव्हाच ती म्हणते, हे सगळं तुमची बहीण म्हणजे प्राजक्तामुळे सुद्धा शक्य झालेलं आहे, कारण त्यांनी सुद्धा मला भरभरून सपोर्ट केलेला आहे. त्याचबरोबर आता इकडे अन्नपूर्णा घरी गेल्यावर ती कमळीचं खूप कौतुक करत असते राजनसमोर. तिथेच रागिनी आणि कामिनी सुद्धा असतात आणि कमळीचं एवढं कौतुक करत असताना आता अनिकाचा खूप जास्त जळफळाट इथे होत असतो. तेव्हाच आता कामिनी म्हणत असते, हे सगळं वहिनी तुझ्यामुळे झालेलं आहे. म्हणजेच मला एक गोष्ट सांग, तू जर इथे ते जे काही अवॉर्ड आहे किंवा ती ट्रॉफी आहे किंवा जो पहिला नंबर काढायचा होता, जर तू तो पहिला नंबर इथे तुझ्या नातीचा काढला असतास तर काय फरक पडला असता. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, असं कसं काढणार, कमळीने सगळ्या गोष्टी किती मनापासून केल्या आणि त्याचबरोबर तिने एवढ्या सगळ्या गोष्टी मनापासून केलेल्या असताना आपण हे सगळं अशा पद्धतीने नाही करू शकत. आणि तेव्हाच रागिणीला राग येत असतो. ती म्हणत असते, तुमच्या नातीचं आणि तुमचं असं काही नातं आहे की नाही? तुम्हाला सतत ती गावाकडून आलेली मुलगीच कशी चांगली वाटते आणि तुम्ही सगळ्या गोष्टी त्या फक्त आणि फक्त ह्या मुलीसाठीच का बरं करता, असंच इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यावर मात्र इथे अन्नपूर्णा कमळीने कसं चांगल्या पद्धतीने पार्टिसिपेट केलं होतं, परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने केला होता, ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते. आणि तेव्हाच त्या दोघी म्हणत असतात, तुम्ही त्या दोघींची तुलना कसं करू शकता, ती गावछाप आहे आणि तरीसुद्धा आता इकडे kamali आणि निंगी ह्या घरी निघालेल्या असतात. घरी निघत असतानाच त्या खूप आनंदामध्ये असतात. खरं तर कमळीला आज तिच्या आबांची आणि त्यासोबत आईची खूप जास्त आठवण येत असते. ती म्हणत असते, आज मला खूप जास्त आठवण येत आहे आणि एवढा मोठा आज आनंदाचा दिवस आहे, मला असं वाटते की नक्कीच त्यांच्यासोबत आपण हा सेलिब्रेशन केलं पाहिजे किंवा कमीत कमी त्यांना फोन करून तू सुद्धा सांगितलं पाहिजे. तेवढ्यातच ऋषी तिथे आलेला असतो आणि ऋषीला त्या म्हणत असतात, ऋषी सर प्लीज तुमच्याकडे नंबर आहे ना, तुमच्याकडे मोबाईल आहे ना, त्यामुळे तुमचा मोबाईल आम्हाला द्या ना, आम्हाला इथे फोन करायचा आहे. तेव्हाच आता आबांना ही आनंदाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, अगं पण किती उशीर झालेला आहे, गावाकडे आत्ता तर सगळेजण झोपलेले असतील, मग तू असं कसं सांगू शकतेस. आता इकडे अनिका खूप जास्त रागात असते. त्याचबरोबर त्या मुलीने इथे माझ्यासोबत बराबरी कशी केली आणि त्याचबरोबर इथे ती माझ्यासोबत मला टफ दिलेला आहे आणि मला टफ देऊनच ती ही स्पर्धा कशी जिंकली ह्याच गोष्टीचा इथे आता ती विचार करत असते. आणि त्यामुळेच मी त्या मुलीला सोडणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी त्या मुलीला इथे धडा शिकवणारच, असाच इथे ती विचार करते. असा इथे विचार केल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला kamali आणि त्याचसोबत निंगी घरी निघालेले असतात. आता खरं तर त्या दोघींना सुद्धा आज खूप जास्त आठवण येत असते, पण ऋषीने सांगितल्यामुळे त्या म्हणत असतात, नाही उशीर झालेला आहे, नको उगाचच, आता घरचे झोपलेले असतील, आपण उद्या फोन लावूयात आणि उद्या हा सगळा आनंद घरी साजरा केलेला किंवा हे सगळं आपल्यासोबत जे झाले ते आपण घरच्यांना सांगूयात. तर आता ह्या घरी जात असतानाच अनिकाची कार आलेली असते. अनिका तिची तिची कार ही ड्राईव्ह करत असते आणि तेव्हाच तिला त्या सगळ्या गोष्टी इथे आठवत असतात, कशा पद्धतीने कमळीला ट्रॉफी मिळाली, त्याचसोबत कमळीला ट्रॉफी मिळाली तर मिळाली, पण तिची कशी इथे बेइज्जत झाली. म्हणजेच जेव्हा ती डान्स करत होती तेव्हाच दुसरे सर येऊन तिच्यासोबत नाचत होते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे अन्नपूर्णा कशा पद्धतीने कमळीचं कौतुक करत होती. तिची आजी असून सुद्धा इथे सगळं काही ती तिचं प्रेम, माया आणि सगळी काही ओढ तिची कमळीकडेच होती. ह्या सगळ्या गोष्टी अनिकाला आठवत असतात आणि अन्नपूर्णासुद्धा बोलल्यालं सगळं काही आठवत असतं. त्यासोबत स्टेजवर असताना सुद्धा कशा पद्धतीने अन्नपूर्णाने म्हणजेच तिच्या आजीने कमळीला जवळ घेतलं, तिला आशीर्वाद दिला, तिचं कौतुक केलं, हे सगळं आठवत असतं. आणि त्याच ओघामध्ये इथे ती जोरातच ड्रायव्हिंग करत असते. जोरातच ड्रायव्हिंग करत असताना आता रस्त्यावरती काही खिळे पडलेले असतात आणि रस्ता थोडासा खराब असतो, याचं सुद्धा तिला भान नसतं. ती कसं चालते, काय करते ह्या गोष्टीशी सुद्धा तिला काहीच घेणं देणं नसतं. रात्रीची बरीच उशिराची वेळ झालेली असते आणि तेवढ्यातच आता तिची कार एका निळ्याशा पट्टीवरून जाता जाता ती वाचवण्याचा प्रयत्न करते आणि समोर असलेल्या पोलला जाऊनच तिची कार धडकते. तेवढ्यातच तिथे बाजूने kamali निंगी हॉस्टेलवर निघालेल्या असतात आणि का तिथे धडकल्यामुळे आता ती त्या गाडीच्या स्टेअरिंगवरती तिचं डोकं आपटतं आणि गाडीच्या स्टेअरिंगवर तिचं डोकं आपटल्यावर तिला थोडंसं गरगरल्यासारखं होतं. धावतच kamali आणि निंगी तिथे येतात. दोघी तिथे आल्यावर त्या म्हणत असतात, काय झालं अनिका, काय झालं? पण तेवढ्यातच निंगी म्हणत असते, हिच्यामुळे आपल्याला किती त्रास झालेला आहे आणि तरीसुद्धा तू हिची बाजू घ्यायला किंवा हिला मदत करण्यासाठी का आणि कशासाठी निघालेली आहेस, त्याची काहीच गरज नाहीये, चल इथून, असं म्हणूनच ती तिला तिथून बाजूला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. पण kamali म्हणत असते, अगं असं काय करतेस निंगे, ती आपल्या ओळखीची आहे, ती जरी आपल्याशी कसंही वागलेली असली तरीसुद्धा आपण तिच्यासोबतचं वागणं नाही बदलू शकत. आपण एक माणूस आहोत आणि माणुसकी दाखवलीच पाहिजे की नाही. म्हणूनच ती तिला गाडीतून खाली उतरवते आणि तेव्हाच बाजूला काही दुकानाच्या पुढे पायऱ्या असतात, त्या पायऱ्यांवरती तिला ती बसवते. आता पायऱ्यांवरती तिला बसवल्यावर तिच्या डोक्याला थोडासा मार लागलेला असतो, त्यातून थोडंसं रक्त येत असतं. लगेचच kamali तिथे काही झाडं तिला छोटे छोटे दिसतात आणि त्या झाडांचा ती रस काढते आणि त्यावरती लावत असते. तेवढ्यातच आता निंगी म्हणत असते, खरं सांगू का तुला, तर तू हे असं करायला नको होतंस. खरं म्हणजेच की आता हे बघ, मी एक काम करते, इथे जी माती आहे ती माती मी घेते आणि ती माती ओली करून आपण हिच्या थोडंसं ह्या जखमेवर लावूयात. ही अनिका जेवढी जिद्दी आहे ना तेवढंच हिचं रक्त पण तेवढंच जिद्दी आहे, हे काही थांबायचं नावच घेत नाहीये, असंच इथे ती बोलते. आणि तेवढ्यातच आता लगेचच ती तिथे असलेली माती ओली करून आणते आणि तिथे असलेली माती ओली करून आणल्यावर ती लगेचच आता तिच्या जखमेवरती लावायचा प्रयत्न करते. पण अनिका मात्र लगेचच चिडचिड करत असते. ती म्हणत असते, एक गाव छाप, शी, किती इडियट आहेस तू, आणि ही असली माती तू माझ्या जखमेवर लावणार आहेस का? ए निंगे, वेडी झालेली आहेस का काय तू? तेवढ्यातच निंगी म्हणत असते, मला वाटलंच होतं, तरीसुद्धा हिची मदत का बरं करावी, मी करतच नव्हते हिची मदत, पण ह्या कमळीलाच लई पडलेली आहे. बघितलंस कमळे, मी तुला सांगत होते हिची मदत करण्याची लायकीच नाहीये आणि त्यासोबत ही त्या मदतीच्या सुद्धा लायकीची नाहीये. तेव्हाच अनिका म्हणत असते, तुमची मदत घेण्यासारखे दिवस माझ्यावर आले नाहीयेत आणि हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे, तुमच्यामुळेच. तेव्हा ती म्हणते, आमच्यामुळे? आमच्यामुळे काय गं झालेलं आहे? हे कमळे, चल जाऊ दे, सोड हिला. तेव्हा आता इथे ती रागातच अनिका उठते, तिला थोडीशी चक्कर आल्यासारखी होते. kamali तिला म्हणते, अगं अनिका जरा थांब तरी, तुला बरं वाटत नाहीये, जरा हळू तरी चल. ती तिची काळजी करत असते, पण इकडे निंगीला खूप राग येत असतो. एवढा अपमान करून सुद्धा kamali तिच्या फेवरमध्ये जाते किंवा तिची बाजू घेते. काय गरज आहे तिची बाजू घ्यायची? त्यासोबत ती मुलगी कशी आहे आणि तिला कसल्याच कुठल्याच गोष्टीचा फरक पडत नाही. आत्तासुद्धा तिनं आपला अपमानच करून गेलेले आहे आणि तरीसुद्धा तू तिची बाजू का बरं घेतेस? तेव्हा kamali म्हणते, अगं निंगे असं काय करतेस, असू दे ना, बघ ना तिला किती लागलेला आहे. त्याचबरोबर आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की तिला आपली गरज आहे. अगं छे, आपली कसली गरज आहे ग तिला? आपली गरज बिरज काही नाही आहे. तू बघितलंस ना ती मुलगी कशी आहे आणि मदतीच्या तरी लायकीची आहे का ती? काहीच नाही आहे बघ. चल, मला असं वाटतंय की आता आपण आत्ताच्या आत्ता इथून निघून गेलं पाहिजे, असाच ती विचार करत असते. अनिका मात्र तिथून चरफडतच निघून जाते. भरकन ती गाडी काढत असते आणि तिथून निघून जाण्याचा ती प्रयत्न करत असते. आता ह्या दोघीजणी विचार करत असतात हॉस्टेलकडे जाताना. त्या म्हणत असतात, काय म्हणायचं ग हिला, ही अशी कशी आहे ग? हिची आजी एवढी चांगली आहे, हिचे बाबा एवढे चांगले आहेत, पण ही कशी आहे ग? तेवढ्यातच kamali तिला म्हणत असते, अगं असू दे ना, कशाला उगाचच एवढा विचार करतेस? आणि त्यासोबतच प्रत्येक माणूस चांगला आणि प्रत्येक माणूस वाईट असंच असतं ना, हाताची पाची बोटं सारखी असतात का गं निंगे? तू नको एवढा विचार करू. आता ह्या दोघीजणी हॉस्टेलवर असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे हॉस्टेलला खरं तर सुट्टी असते आणि तेव्हाच आज दिवसभर मस्त एन्जॉय ह्या करणार असतात. म्हणजे खरं तर आता इथे त्यांना अभ्यास करायचा असतो, त्याचबरोबर आजची रूम ही व्यवस्थित त्यांना आवरायची असते आणि म्हणूनच त्यांचं त्यांचं प्लॅनिंग सुरू असतं. खरं पाहायला गेलं तर आता इथे निंगीला ह्या सगळ्या गोष्टी खूपच जास्त कंटाळवाण्या वाटत असतात. ती म्हणत असते, नाही मला हे असलं काहीच करायचं नाही, मला खूप बोर होते, मला खूप कंटाळा आलाय, असा इथे ती विचार करत असते. आता ह्याच नाही तर बऱ्याच अशा हॉस्टेलवरती तिच्या मैत्रिणीसुद्धा राहत असतात आणि बऱ्याच अशा हॉस्टेलवरती राहणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या आज मस्त पार्टी करणार असतात, त्याचबरोबर बाहेर फिरायला जाणार असतात, शॉपिंगला जाणार असतात आणि ह्या दोघींनासुद्धा हे सगळं काही करायचं असतं. आणि तेव्हा इथे निंगी बाहेर जाते आणि बाहेर गेल्याच्यानंतर खरं तर ती बाहेरची शेजारचीच तिच्या रूमची रूममेट जी आहे ती म्हणत असते, हे बघ आम्ही आज मस्त शॉपिंगला जाणार आहोत, तुम्हाला यायचं आहे का? तेव्हा निंगी म्हणते नाही नको. पुन्हा आणखी दुसऱ्या पुढे गेल्या की त्या दोघी म्हणत असतात, आम्ही आज शॉपिंगला जाणार आहोत, तुम्ही येणार आहात का? तेव्हा ह्या म्हणत असतात, नाही नाही त्याची काही गरज नाही आहे, चल निंगे आपलं आपलं आपल्या खोलीमध्ये चल चल, मग मी मस्त झाडू मारते, त्याचबरोबर मस्त आपण जेवणं करूया, काहीतरी खाऊया आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आज आपण ना एक काम करूयात, अभ्यास खूप जास्त करूयात. आता अभ्यासाचं नाव काढलं की निंगीला खूपच राग येतो. इकडे आता अनिकाने दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरच तिच्या सगळ्या फ्रेंड्सला कॉल केलेला असतो आणि सगळ्या फ्रेंड्सला कॉल करून तिने असं सांगितलेलं असतं की आज आपल्याला मस्त शॉपिंगला जायचं आहे. आणि शॉपिंगला का जायचं आहे तर काल जो काही प्रकार झालेला आहे त्या प्रकारामुळे तिच्या घरच्यांनी तिला थोडेसे जास्तीचे एक्स्ट्रा पैसे दिलेले असतात शॉपिंगसाठी. आणि तेव्हाच इथे असं सांगितलेलं असतं की मूड अजिबातच इथे तू डिस्टर्ब होऊ नकोस आणि त्याबरोबरच भरपूर अशी शॉपिंग तू इथे करून ये, असं म्हणूनच अनिकाला इथे शॉपिंगसाठी सांगितलेलं असतं. अनिका तर खूप जास्त खुश झालेली असते आणि ती म्हणत असते, नाही आता मी माझ्या फ्रेंडसोबतच शॉपिंगला जाणार आहे. आता ती तर इकडे शॉपिंगला निघालेली असते, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता निंगी कमळीवरती चिडलेली असते. ती म्हणत असते, जा तुझं ना नेहमीच असं असतं, गावाला होतो ते चांगलं होतं, गावाला कमीत कमी बाहेर जाऊन श्वास तरी घेता येत होता, पण इथे तर तसं काहीच नाही आहे. असं म्हणूनच ती रडायला लागत असते आणि रडत असताना आता इथे कमळीला थोडंसं वाईट वाटत असतं की ही रडते म्हणून. तेवढ्यातच आता kamali बॅग चेक करते आणि बॅगमध्ये अगदीच थोडेसे पैसे शिल्लक राहिलेले असतात. तेव्हा kamali विचार करते, एवढ्याशा पैशामध्ये काय होणार आहे ग निंगे, आणि तेव्हा आपण कसं जाणार, काय करणार, हे सिटीमध्ये किती लांब लांब अंतरावर दुकानं असतात आणि आपण कसं जाऊ, त्याचबरोबर कशी शॉपिंग करायची, काय करायचं, एवढ्याशा पैशामध्ये आपण काय घ्यायचं, पेक्षा ना आपण मस्त घरीच राहूयात आणि अभ्यास करूयात. आता लगेचच निंगी रडायला लागते आणि आहे त्याच ठिकाणी बसते आणि तिची तिची झोपून जात असते. लगेचच आता कमळीला तिची ती अवस्था बघवत नाही. ती म्हणत असते, बरं एक काम करूयात, तुला एक गोष्ट सांगू का? ती म्हणत असते, काही गरज नाही आहे, तुझं तुला जे काही करायचं आहे ते कर, मी रूम आता अजिबातच झाडणार नाही आहे. तेवढ्यातच आता kamali म्हणत असते, काही गरज नाही आहे रूम वगैरे झाडायची, आपण एक काम करूयात, मस्त आज आपण बाहेर जाऊया, शॉपिंगला जायचं आहे ना तुला. तेव्हाच निंगी हसायला लागते. ती म्हणत असते, खरंच आपण खरंच शॉपिंगला जाणार आहोत? तेवढ्यातच आता kamali म्हणत असते, हो पैसे कमी आहेत पण आपण चालत जाऊ शकतो की नाही. तेव्हाच आता निंगी म्हणते, खरंच kamali? हो आपण चालत जाऊ शकतो, चल घे आवरायला पटापट. असं म्हणूनच आता दोघीसुद्धा पटापट सगळं आवरायला घेत असतात आणि ती म्हणत असते, पण एवढूशा पैशात कसं होईल ग कमळे? ती म्हणत असते, अगं नको काळजी करू, आपल्याला जरी काही खरेदी करता आलं नाही तरी फिरून तरी येऊया ना, चल. असं म्हणूनच आता दोघी छान तयार होतात आणि दोघी छान तयार झाल्यानंतर आता शॉपिंगकडे रवाना होत असतात. आता इकडे चालत चालत अख्खी मुंबई त्या पालथी घालणार असतात. खरं तर मुंबईमध्ये एवढे मोठे मोठे मॉल असतात, डीमार्ट्स असतात, त्याचबरोबर वेगवेगळे मोठे मोठे शॉप्स असतात. तिथे असणाऱ्या ज्या लिफ्ट आहेत त्या पाहून त्यांचे तर डोळे थक्कच होत असतात. आता खूप मोठ्या मॉलच्या समोर त्या दोघी उभा असतात आणि मॉलच्या समोर उभा असतानाच काही लेडीज असतात, खूप मोठ्या उच्च घरामधल्या असतात आणि त्यांच्या ज्या काही बॅग्स आहेत त्या कॅरी करण्यासाठी सुद्धा इथे त्यांच्याकडे नोकर असतात. त्यांच्या अंगावरचे कपडे पाहिल्यावर निंगी म्हणत असते, अगं बघतेस का तू, बघ बघ जरा, त्यांच्या नोकरांचे कपडे जे आहेत ते सुद्धा किती महागडे आहेत, म्हणजेच इथे जी शॉपिंग करणारी लोकं आहेत ती कशी असतील. आणि तेव्हाच नको नको आपल्याला इथे जायलाच नको असा निंगी विचार करते. त्यात तिला kamali म्हणते, अगं निंगे आता इथवर आलोय ना तर मग कशाला माघार घेतेस, चल हे बघ आपल्याला इथे जाऊन खरेदी करायची आहे का नाही ना, आपण बघू तर शकतो ना. तेव्हाच तिथे बाहेर सिक्युरिटी असतो आणि त्या दोघींना विचारतात, त्या दोघीसुद्धा त्या सिक्युरिटीला विचारतात, मला एक गोष्ट सांगा की आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला काही पैसे द्यावे लागतात का किंवा ह्यांची फी वगैरे आहे का काही? तेव्हा सिक्युरिटी म्हणत असतात, नाही, तुम्हाला आतमध्ये जाण्यासाठी कसलेही चार्जेस नाही आहेत, तुम्ही फ्रीमध्ये जाऊ शकता, तुम्हाला हवं तर शॉपिंग करा, नसेल करायची तर एन्जॉय करून सुद्धा येऊ शकतात, फिरून येऊ शकतात, पाहून येऊ शकतात. आता ह्या दोघी खूपच खुश होतात, आनंदामध्ये त्यांच्या पोटामध्ये उकळ्याच फुटत असतात. आता लगेचच दोघी आतमध्ये चेकिंग करून निघून जात असतात. आता एवढा मोठा मॉल आहे, एवढ्या मोठ्या मॉलमध्ये एवढं एन्जॉय करतात, एवढं एन्जॉय करतात की विचारायचीच सोय नसते.
खूप सारं फिरतात, कपडे पाहतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या मेकअपच्या ज्या वस्तू असतात ते पाहतात, त्यासोबत लिफ्टमधून फिरतात आणि त्यासोबतच इथे निंगी तिथे असणारा एक चष्मासुद्धा घालून ती पाहत असते. आता इकडे ज्या ठिकाणी मेकअपचं सामान असतं तिथे त्या दोघीसुद्धा येतात आणि त्या दोघीसुद्धा त्या ठिकाणी आल्यावर आता लगेचच तिथे असलेली एक लेडीज असते आणि ती म्हणत असते, तुम्हाला फ्रीमध्ये मेकअप मी करून देऊ शकते. त्यातच आता kamali म्हणत असते, नाही नाही मला नकोय. पण निंगी म्हणते मला चालेल ना. तेव्हा ती लगेचच त्या तिथे असलेल्या खुर्चीवर बसते आणि खुर्चीवर बसल्यावर ती लेडीज इथे तिला मस्त फाउंडेशन त्याचबरोबर लिपस्टिक लावून देत असते. खूपच सुंदर असा इथे ती निंगीचा मेकअप करून देते आणि तेव्हाच ती म्हणत असते, बापरे कसलं भारी आहे. प्राईज विचारते तर जवळपास एका लिपस्टिकची प्राईज असते 2000 रुपये. आणि तेव्हाच ती म्हणत असते, पण तुम्हाला जर एवढं पॉसिबल नसेल किंवा तुमच्या बजेटमध्ये बसत नसेल, हे जर तुम्हाला खूप जास्त एक्सपेन्सिव्ह वाटत असेल तर तुम्ही यापेक्षा कमी दर्जाचे सुद्धा घेऊ शकतात. पण निंगी म्हणते, नाही नाही आम्हाला काही घ्यायचं नाही आहे, असू द्या, thank you बरं का. तेवढ्यातच आता ह्या दोघींना इथे फिरताना अनिकाने पाहिलेलं असतं, पण अनिकासुद्धा त्याच मॉलमध्ये तिच्या मैत्रिणीसोबत आलेली असते. आता ही इथे माझ्या बरोबरीला, ही मला कुठे कुठे दिसणार आहे, ही मला कुठे कुठे येणार आहे, त्याचबरोबर ही प्रत्येक गोष्टीमध्ये इथे माझ्यासोबतच असणार आहे का गावछाप, बघच मी हिला कसा धडा शिकवते असाच ती इथे विचार करते आणि तेव्हाच तिच्यासोबत असलेल्या मैत्रिणींना ती इथे कामाला लावत असते. आता ह्यांना तर कुठल्या वस्तू घ्यायच्या नसतात, बजेटमध्ये बसणार नसतात, तिचे खूप सारे नील पेंट सुद्धा असतात आणि तेव्हा अनिका त्या दोघींना गाठण्याचा प्रयत्न करत असते. खरं पाहायला गेलं तर इथे अनिकाची मैत्रीण समोर येते. जेव्हाच कमळीचं लक्ष नसतं तेव्हा ती तिथली नील पेंट घेते आणि कमळीच्या बॅगेमध्ये तिची जी वन साईडची पर्स असते त्यामध्ये ती टाकून देते आणि कमळीला तर ह्या गोष्टीचं अजिबातच काही भान नसतं. आता इथे काही शॉपिंग केलेली नसते, भरपूर एन्जॉय केलेलं असतं, दमलेल्या असतात, म्हणून त्या आता हॉस्टेलकडे जायला निघणार असतात. खूप सारं बघितल्यानंतर त्या बाहेर एक्झिटच्या तिथे येतात. आता एक्झिटच्या तिथे आल्याच्या नंतर त्यांच्या पर्समधून आवाज सायलेन्सर येत असतो आणि तेव्हाच तिथे चेकिंगला सिक्युरिटी असतात आणि ते म्हणत असतात, एक मिनिट, तुम्ही काहीतरी घेतलेलं आहे आणि बिल केलेलं नाही आहे. तेव्हाच kamali म्हणते, नाही आम्ही काहीच नाही घेतलेलं. तेव्हाच ते म्हणतात, नाही नाही असं कसं, असं होणारच नाही, सायलेन्सर वाजत आहे. तेव्हाच आता इथे निंगी म्हणत असते, हे बघा आम्ही फक्त इथे खूप फिरलोय पण आमच्याकडे आम्ही काहीच घेतलेलं नाही आहे, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. तेवढ्यातच आता इथे ते म्हणत असतात, हे बघा असं होणारच नाही आहे, तुम्ही काहीतरी वस्तू घेतलेलीच आहे. हा सगळा प्रकार इकडे कमळीचा आणि निंगीचा, दुसऱ्या बाजूने अनिका आणि तिच्या मैत्रिणी ह्या मजा घेत असतात, पाहत असतात. आता सिक्युरिटी सुरुवातीला इथे निंगीची पर्स चेक करतात. निंगीची पर्स चेक केल्यानंतर त्यात काहीच निघत नाही आणि त्यात काहीच न निघाल्यामुळे त्या म्हणत असतात, मी म्हटलं होतं तुम्हाला की बघा त्यामध्ये काहीच नाहीये, काही सापडणारच नाही, काही निघणारच नाहीये, कितीदा सांगितलं तुम्हाला.
पण तुम्हाला तर मात्र विश्वासच नाही आहे, असं कसं होणार आहे? तेव्हा तुमची पर्स दाखवा. आता लगेचच kamali म्हणत असते, बघा माझ्या पर्समध्ये सुद्धा काहीच निघणार नाही. पण जेव्हाच कमळीची पूर्ण पर्स चेक केली जाते आणि कमळीची पर्स चेक केल्यानंतर तिच्या पर्समधून नीलपेंट बाहेर येत असते. आता नीलपेंट बाहेर आल्याच्या नंतर इथे कमळीचा चेहरा खाडकन पडतो. ती म्हणत असते, हे कसं शक्य आहे, हे शक्यच नाही आहे, मी नाही घेतलेलं हे मला नाही माहिती, असं ती म्हणत असते. इकडे मात्र अनिकाला प्रचंड आनंद होत असतो. ती विचार करत असते, बरोबर आता आपला प्लॅन बरोबर वर्क झालेला आहे. आता इथे हिचा अपमान कसा होतोय, त्याचबरोबर हिला ह्या पैसे भरावे लागतात का, किंवा आता इथे हिला वाचवण्यासाठी ऋषी येतोय का, ह्या गोष्टीची तिला आता इथे खूपच उत्सुकता लागलेली असते. पण प्रेक्षकांनो, इथे आता हे सगळं झाल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टीतून kamali कसं बाहेर पडेल, त्याचसोबत ह्या दोघींनी सुद्धा चोरी केलेली नसते किंवा कुठलीही वस्तू घेतलेली नसते, हे त्या दोघी तिथले असलेल्या मॅनेजरला कशी पटवून देतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. त्याचसोबत हे सगळं त्या दोघींसोबत अनेकाने घडून आणलेलं आहे, हे सुद्धा ते आता सगळ्यांसमोर कसं आणतील हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हे ट्विस्ट इथे तुम्ही एन्जॉय करू शकता, कारण आपल्या या चॅनलवरती पुढील काही भागांचे ट्विस्ट इथे अपलोड होत असतात, त्यामुळे स्टे कनेक्टेड.